नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. कसं जगायचं, कसं वागायचं कोणी सांगेल का मला? माझ्या आयुष्याचा हिरो व्हायचं आहे मला. आता तुम्ही म्हणाले मध्ये जसं नायकच्या शीर्षक गीताच्या दोन ओळी वगैरे का? अहो, निमित्तही तसंच आहे. नायकमधून आपल्यासमोर आलेला नायक माझा मित्र aniketvishwasrao आज माझ्यासोबत आहे. तो एक सुप्रसिद्ध अभिनेता आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. मालिका असेल, रंगभूमी असेल, चित्रपट असेल, त्यांनी आपलं एक स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं आहे. आणि कोण म्हणतं टक्का दिलामध्ये एका वेगळ्या भूमिकेतनं आपल्यासमोर येतं आहे. हाय अनिकेत,
हाय गणेश, कसा आहेस तू?
खूप वर्षांनी भेटतोय.
खूप वर्षांनी भेटतोय आणि या निमित्ताने मला सर्व दर्शकांना, तुझे जे फॅन्स आहेत चॅनलचे आणि जे फॉलोअर्स आहेत त्यांना सांगू इच्छितो मी की माझ्या आयुष्यातला पहिला इंटरव्ह्यू गणेश नी घेतलेला आहे.
Thank you. मला अजूनही आठवतंय, नायकच्या सेटवरती मी आलो होतो.
<laughs> कीर्ती कॉलेजला आपण तो इंटरव्ह्यू केला होता.
येस
माझ्या आयुष्यातला पहिला इंटरव्ह्यू माझा गणेशने घेतलेला आहे.
येस. आणि नंतर बराच म्हणजे सकाळ असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल, सांज तरुण भारत असेल, अनिकेत आणि माझ्या भेटी होतच होत्या, रेडिओ असेल, आकाशवाणी असेल. तर आता मला जाणून घ्यायचं या नाटकातली तुझी भूमिका नेमकी काय आहे?
सर्वात माझ्या भूमिकेपेक्षाही मी सांगेन की हे नाटक खूप महत्त्वाचं आहे सध्याच्या काळात आणि समाजात जी एक अडी निर्माण झालेली आहे त्यासाठी हे नाटक खूप विचार करायला भाग पाडणारं असं नाटक आहे. आणि माझी भूमिका यामध्ये नक्कीच आत्तापर्यंत मी अशी भूमिका केलेली नाही आहे. खूप शेड्स आहेत या भूमिकेला, खूप डेप्थ आहे. जेव्हा एक दलित सवर्णाच्या घरी जातो तेव्हा त्यांचे काय विचारांमधले द्वंद्व होतात त्याबद्दल हे नाटक आहे. आणि पण शेवटी या कॅरेक्टरच्या मार्फत माणुसकी कशी जपली पाहिजे हा जो संदेश दिलेला आहे या नाटकातनं तो खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे माझ्या मते खूप महत्त्वाचं नाटक आहे आजच्या काळात बघणं.
90 साली आलेलं नाटक आणि आज 2024 साली पुन्हा एकदा हे नाटक येते. समाजव्यवस्था तशीच आहे का समाजव्यवस्थेत काही वेगळे बदल झाले?
असं नाही, जो मी मला प्रेक्षक येऊन जे भेटतात किंवा नंतर येऊन जे सांगतात त्यांचं, ते एवढे भावूक झालेले असतात, त्यावरनं मी असं नक्कीच सांगेन की समाजव्यवस्था तशीच आहे.
तुला काय वाटतं?
किमान पक्षी ती कदाचित अजून बिकट झालेली आहे. आणि जे ह्याचं भांडवल केलं जातं किंवा त्याची जी सोयी ज्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या काय आहेत मला माहीत नाहीत. म्हणजे मी कधीच ते मानलं नाही. अपर कास्ट, लोअर कास्ट, आरक्षण हे ते मी कधी मानलं नाही. पण त्याचा जो गैरफायदा घेतला जातो आहे ते चुकीचं आहे ते या नाटकात. त्यामुळे एक this play is an eye opener असं मी म्हणेन याच्या काळामध्ये.
आणि मग या नाटकाच्या निमित्ताने आपण चर्चाही घडवू शकतो, परिसंवाद करू शकतो, त्याबद्दल काय सांगशील?
नाही, नक्कीच आहे, ॲब्सोल्युटली. म्हणजे ह्या ॲक्च्युली कसं आहे की मी कधीच हा विचारच केला नव्हता,
बरोबर.
जात पात किंवा आरक्षण किंवा काय वगैरे. आणि हे नाटक करत असताना त्याची तीव्रता मला जाणवली. त्यामुळे नक्कीच ॲक्च्युली आजची जी तरुणाई आहे त्यांनी हे नाटक आवर्जून बघितलं पाहिजे, त्यांनी हे नाटक उचलून धरलं पाहिजे आणि त्यांनी हे नाटक म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरवलं पाहिजे आणि याबद्दल अवेअरनेस क्रिएट केला पाहिजे आणि ह्या मुद्द्याबद्दल अवेअरनेस क्रिएट केला पाहिजे. त्यामुळे परिसंवाद हे नक्कीच व्हायला पाहिजे, चर्चा व्हायलाच पाहिजे नक्कीच.
आणि आगामी प्रोजेक्ट्स काय काय आहेत तुझे?
आता 19 जुलैला 2024ला माझा डंका हरिनामाचा नावाचा चित्रपट प्रदर्शित होतो आहे. त्याचं आता प्रमोशन्स सुरू आहेत आणि 22 सप्टेंबरला एक खूप छान सरप्राईज प्रेक्षकांना बघायला मिळेल. म्हणजे माझंच एक नाटक जे आधी मी केलं होतं 2010मध्ये आणि ते खूप गाजलं होतं तेव्हा, तेव्हा त्याचे लिमिटेड प्रयोग झाले होते, 25च प्रयोग झाले होते. एवढे हिंट्स मी देतो आहे त्यांना. <laughs> ते पुन्हा एकदा रंगभूमीवर येत आहे, त्यामुळे ते एक सरप्राईज आहे. आणि बाकी चित्रपट आहेत आणि चालू आहेत.
So wish you all the best. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.